नमस्कार मित्रांनो, मी सूरज पुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा पुलाव. तर मित्रांनो, प्रथमतः आपण कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेलामध्ये आपण कांदा घातलेला आहे, बारीक चिरलेला कांदा फ्राय करून घेणार आहोत. पूर्ण कांदा फ्राय झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट बनवली आहे, ती आपण याच्यामध्ये घातलेली आहे. पूर्ण फ्राय करून घेणार. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. दोन मीडियम साईजचे टोमॅटो आपण कट करून घातलेले आहेत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पूर्ण आपण फ्राय करून घेतो आहे. तर मित्रांनो, आता आपण हळद, मसाला, त्याच्यानंतर जिरे पावडर, गरम मसाला हे आपण घरातले मसाले ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर चिकन मसाला आपण याच्यामध्ये टाकलेला आहे आणि सर्व मसाले पूर्ण फ्राय करून घ्यायचे आहेत. पूर्ण ग्रेव्हीला एकजीव करायचा आहे. कोथिंबीर घातलेली आहे मित्रांनो थोडीशी. त्याच्यानंतर आपण अंडा फेटून घेतलेला आहे. मी एक अंडा फेटून घेतलेला आहे, तुम्ही दोन तीन तुमच्या राईसनुसार घेऊ शकता. फेटलेला अंडा ग्रेव्हीमध्ये टाकून ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मित्रांनो, पाहू शकता आपली ग्रेव्ही कशी झालेली आहे. पूर्ण ग्रेव्ही आपण मिक्स करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण बॉईल केलेले अंडे होते त्यांना उभे कट करून घेतलेत आणि ते आपण त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स केलेले आहे. मित्रांनो, ग्रेव्ही खाली लागू नये त्याच्यामुळे दोन ते तीन चमचे आपण पाणी घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही कशी थिक झालेली आहे. तर मित्रांनो, पुलावची आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. यामध्ये आपण आधी बॉईल केलेला राईस टाकलेला आहे आणि पूर्ण ग्रेव्ही आणि राईस एकजीव करून घेतलेला आहे आपण. आणि मित्रांनो, सगळ्यात सोपी आणि टेस्टी अंडा पुलाव रेसिपी आपली कंप्लीट झालेली आहे. मित्रांनो, वरून आपण कोथिंबीर वापरलेली आहे. मित्रांनो, अंडा पुलाव तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.